नमस्कार मंडळी, तर ज्याची खूप दिवसापासून वाट बघत होते ती गोष्ट आज फायनली मी सुरू केलेली आहे. आणि आज सकाळी सकाळी उठले, आवरलं आणि मला जायचं होतं बाहेर. बाहेर म्हणजे बीडला जायचं होतं. इकडं मी ब्लॅक कॉफी घेतली, त्याच्यामध्ये थोडं तूप टाकलं, त्याच्यानंतर माझ्या हाताला मस्त मस्त नेलपेंट लावली आणि त्याच्यानंतर सगळं आवरलं. शिवला सोडायचं होतं मम्मीकडं, तर तिची महागा पाडव्या दिवशी आणलेली घागर पण द्यावी म्हटलं. रानात गेलो, शिवला मम्मीकडं सोडलं. इकडं पप्पा आले होते तर पप्पाशी दोन गोष्टी बोललोत. त्याच्यानंतर इकडं मी माझं ब्लाऊज पण शिवायला चाललं होतं बीडला. माझी फ्रेंडची मम्मी खूप छान शिवते, तर त्यांच्याकडं, त्या काकूकडं. तर इकडं डिझेल वगैरे भरलं, आम्ही पुण्याला जाताना भरलं होतं डिझेल, त्याच्यानंतर आज भरलं. काय आता कालच आलो होतो आम्ही पुण्यावरून, तर आज लगेच बीडला चाललो होतो. तर कशासाठी ते खूप इम्पॉर्टंट आहे, मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. तर आम हा आहे आमचा बीड, नेकनूर ते बीड म्हणजे मांजरसुंबा ते बीडचा घाट. तर आम्ही पोहोचलो फायनली आमच्या लोकेशनला. तर हे होतं जगदंबा हॉटेल, जे की ना जालना रोडच्या एंडला आहे आणि काय म्हणते ते बायपासच्या थोडं अलीकडं आणि जालना रोडचा एंड. तर तिथे आहे हे हॉटेल ना. इथं ना फक्त आणि फक्त दीडशे रुपयामध्ये ना मटणाची थाळी भेटते आणि टेस्ट ना एवढी जबरदस्त आहे. आणि असं बाकीच्या दुसऱ्या हॉटेलचं कसं असतंय माहिती आहे का, कामगार असतात असं तसं, पण हे फक्त ना दोन माणसाच्या जीवावर नवरा बायको एक कपल आहे, त्यांनी स्वतःनी हॉटेल सुरू केलं आहे आणि त्याच्या त्यांच्या वाईफ आहेत का तर त्या पूर्ण किचन सांभाळतात आणि त्यांचे मिस्टर बाकीचं मॅनेज करतात, म्हणजे सगळ्यांना वाढायचं ते. तर फक्त दोघं जण हे पूर्ण हॉटेल मॅनेज करतात आणि टेस्ट एवढी भारी आहे ना, एकदम घरगुती जेवणाची टेस्ट आहे. मी त्यांना म्हटलं तुमच्या हाताची टेस्ट एक नंबर आहे आणि आपण सपोर्ट पण अशाच व्यक्तीला करायला पाहिजे जे शून्यातून काहीतरी निर्माण करायचं बघतात. छोटं हॉटेल आहे पण टेस्ट खतरनाक आहे. असंच असतं, खूप मोठे मोठे हॉटेल असतात, नाव असतं पण टेस्ट नसते, आणि काही असे छोटे छोटे हॉटेल असतात पण टेस्ट एवढी भारी असते पण कोणाला माहिती नसते. तर आमच्या थ्रू आम्ही तेच माहिती करण्याचा प्रयत्न करतो की सगळ्यांपर्यंत त्या कपलचं नाव, त्यांच्या हॉटेलचं नाव सगळ्यांपर्यंत पोहोचवायला पाहिजे. आणि तुम्ही पण जर नॉनव्हेज लवर असेल ना, हंड्रेड पर्सेंट इथे एकदा नक्की भेट द्या तुम्ही. एकदम गावरान आणि एकदम चविष्ट जेवण आहे, खरंच नॉनव्हेज लवर असाल ना हंड्रेड पर्सेंट भेट द्या. त्यानंतर मी घरी आले आणि इकडं चव्हाण साहेब आणि मी म्हणजे इकडं गावामध्ये उतरलो. शिव रानातच होता, थोडा रेस्ट केला पाच मिनिटाचा, नंतर ड्रेस वगैरे चेंज केला आणि त्याच्यानंतर एवढ्या ऊन पडलेलं होतं ना, दोन अडीचचा टाईम होता आणि खूप ऊन होतं, तर तोंडाला भिंडाला बांधून चष्मा घालून शूज घालून मी पोहोचले रानामध्ये शिवला आणण्यासाठी, कारण तो दुपारी थोडा वेळ झोपतो. तर रानात आलो होतं काय शिवांशचा मस्त तमाशा सुरू आहे, हौदामध्येच तो डुबक्या मारितोय. मग त्याला कसं तरी बाहेर काढलं, रडून पडून त्याला कपडे घातले, घरी घेऊन आले, त्याला झोपवलं आणि काहीतरी पाच वाजलेले होते आणि म्हटलं आज चला एक्झरसाईज करूया म्हणून मूड झाला होता. आता पण मला सुरू तर करायचीच आहे, म्हटलं उद्यापासून कशाला, आजपासूनच सुरू करू. तर आज मी फक्त ही स्ट्रेंथ ट्रेनिंग केली, ते पण फक्त पंधरा मिनिटाची, आणि मला खरंच खूप घाम आला माहिती आहे का पंधरा मिनिटात. फर्स्ट डे होता, खूप अंग वगैरे दुखेल म्हणून म्हटलं जास्त नको, सो मी फक्त पंधरा मिनिटाचं गेले आणि मला खूप छान वाटलं माहिती आहे की एवढ्या पंधरा मिनिटातच मला घाम आला होता. तर आता उद्यापासून मी पूर्ण माझा डाएट दिवस सगळं दाखवते.